नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. महाराष्ट्राच्या विकासासाठी कटिबद्ध आपला संकल्प विकसित भारत जोडो यात्रा हा संकल्प चालू असून मांडवे बुद्रुकमध्ये या रथाचा शुभारंभ दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे यांच्या हस्ते केला गेलाय. यावेळी सरपंच शब्बीर सय्यद, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड, मंडलाधिकारी इरप्पा काळे, ग्रामसेवक येळे, सदस्य भास्कर बर्डे, संतोष बिडकर, सलीम शेख, म्हतू धुळगंड, आरोग्य अधिकारी वाघमोडे, पंचायत समितीचे अरुण जेजूरकर, तलाठी विक्रम ओतारी यांची उपस्थिती होती.
तर आपल्या आरोग्य विभाग मार्फत आपण गरोदर मातांना 5,000 रुपयाचा लाभ देतो. ते पण पहिल्या 3 टप्प्यामध्ये देतो. एक 3 महिन्याच्या आतमध्ये 3 महिन्याच्या आतमध्ये नोंदणी झाल्यानंतर, त्यानंतर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आपण 2000 रुपये देतो आणि तिसऱ्या टप्प्यात बाळाचे 3 लसीकरण पूर्ण झाले तर त्याचे 2000 रुपये, असे 5000 रुपये आपण गरोदर मातेला तिचं बाळ तिचं म्हणजे पूर्ण 5000 रुपये तिला देतो. तसेच जी दुसरं अपत्य मुलगी असेल तर तिला आपण 6000 रुपये चे अनुदान तिला देण्यात येते.
आयुष्यमान भारत अंतर्गत 5 लाखाचा विमा, ज्या लोकांना जे आजारी पडतील त्यांना खाजगी डॉक्टरमध्ये जो बिल भरावं लागतं, त्यावेळेस भारत सरकारकडून 5 लाखापर्यंत त्यांना अनुदान मिळतं. त्या अनुदानामधून त्याचं ते बिल माफ होऊन त्याला आर्थिक त्याचा हातभार लागतो. दुसरी गोष्ट, TB जो आजार आहे त्या आजाराचा उपचार करण्यासाठी शासनाकडून 500 रुपये दर महिन्याला अनुदान मिळतं आणि त्यामुळे TB सारख्या रुग्णाला जो बुडीत मजुरी असती त्यामुळं त्याला ज्यांना आर्थिक हातभार लागतो. त्यामुळं आणि दुसरा JSY, ज्या आदिवासी भागातील महिला असतात, SC ST यांना 600 रुपये अनुदान मिळतं. ते पण अशा मार्फत अंगणवाडी ताईकडे यांच्याकडे नोंदणी केल्यानंतर मिळतं. आणि शासनाचे जे ठराविक दवाखाने आहेत त्यामध्ये ते केलं तर सिझरियनला 2200 रुपये अनुदान मिळतं.
पंतप्रधान योजनेत 5,000 रुपये अनुदान, जर अपत्यात दुसरी मुलगी झाली तर 6,000 रुपये अनुदान मिळतं. जर त्या बाळाचा लाभार्थीचा जर पेंटा थडा हा डोस घेतल्यानंतर त्याला पूर्ण रक्कम मिळते.
उमेद अभियानातून आम्ही या 15 गटांना जास्तीत जास्त कर्ज प्रकरणे कसे होतील, महिला सक्षमीकरण कसं होईल याचे आम्ही प्रत्येक मासिक बैठकीमध्ये त्यांना धडे देत आहोत. तसेच आत्तापर्यंत जे नव्याने बचत गट तयार झाले आहे त्यांना पहिलं कर्ज सेंट्रल बँक मार्फत 1.5 लाख व दुसरे कर्ज 3 लाख अशा स्वरूपात त्यांना प्राप्त करून देण्याचा प्रयत्न आमचा आहे. गावातील प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे. गावातील प्रत्येक महिला ही प्रत्येक महिलेला बँकेचे व्यवहार व्यवस्थित कळले पाहिजे. ती महिला स्वतःचे व्यवहार कसे चालतील याचा आम्ही प्रयत्न करतो. प्रत्येक महिलेचा या उमेद अभियानातून जी महिला गटात आहे तिचा प्रत्येकीचे 2 प्रकारचे विमे काढण्याचे काम आम्ही करतो.
या रथयात्रेनिमित्त आलेल्या सर्वप्रथम सर्व शासकीय अधिकारी असतील, आमच्या आशा वर्कर असतील, सर्वच कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी आमच्या मांडवे गावामध्ये सहर्ष स्वागत करतो. ही जी रथयात्रा आहे, या रथयात्रेमागचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे केंद्र सरकारचं की ज्या सामान्य लोकांपर्यंत ज्या या योजना आहेत, आपल्या हातामध्ये सर्वप्रथम छोटं पॉम्पलेट दिलेलं आहे. या पॉम्पलेटमध्ये सर्व योजना आणि काय काय योजना आपल्याला राबवता येतील किंवा त्या योजना कशा राबवायच्या त्या सगळं नियोजन दिलेलं आहे. एक कॅलेंडर दिलेलं आहे. त्या कॅलेंडरमध्ये सुद्धा महिलांसाठी जे योजना असतात किंवा आदिवासींकरता ज्या योजना आहेत या सर्व योजनांचा लाभ आपल्याला सर्वांना मिळावा म्हणून शासनाचा हा अथक प्रयत्न आपल्या घरापर्यंत आहे. आणि जे कार्यक्रम शासन आपल्या दारी या पद्धतीने जे शासन राबवतं त्याचप्रमाणे ही जी रथयात्रा आहे ही संपूर्ण भारतभर त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे या रथयात्रेचा आणि या ठिकाणी आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी जी आपल्याला माहिती दिली, त्याचप्रमाणे ज्या आपल्या गावामध्ये शासनाचे अनेक लाभ घेणाऱ्यांनी जे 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 लाभ घेतले त्याबद्दल सांगितलं, यावरून या योजनांचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा आणि सर्व योजनांचं या ठिकाणी आपण काटेकोरपणे या ठिकाणी सर्व योजना कशा मिळतील याचा देखील आपण सर्वांनी लक्ष द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आतापर्यंत भारत जोडो यात्रेमध्ये ज्या ज्या योजना देण्यात आल्या त्यामधून मांडवे बुद्रुक या ठिकाणी पंचायत समिती अंतर्गत घरकुलं, आरोग्य विभाग, महिला बचत गट यांसारख्या योजनांचा लाभ मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी घेतलाय. तर भारत जोडोमधून PM Jeevan Jyoti विमा योजना, अटल पेन्शन योजना, PM सुरक्षा योजना आणि अनेक योजनांचा लाभ होणार आहे. भारत जोडो हा रथ प्रत्येक गावात जाऊन योजनेची अंमलबजावणी करतो आहे. यावेळी मांडवे बुद्रुक येथील CRP प्रणाली गायकवाड, उज्ज्वला बिडकर, अंगणवाडी सेविका मीनाज अत्तार, प्रमिला धुळगंड, प्रमिला बागुल, संगीता बाचकर यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakor.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.